आणि आता एक ब्रेकिंग बातमी येते. बिहारमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभेत गोंधळ झालेला आहे, राडा झालेला आहे. बिहारमधल्या गया इथे मोदींची सभा होती. या बिहारमधल्या गया इथल्या सभेत जोरदार गोंधळ झालेले आहेत. इतका गोंधळ झाला, असा प्रसंग उद्भवला की लोकांनी एकमेकांवर खुर्च्या फेकल्या आहेत. व्हिज्युअल्सच्या माध्यमातून बघू शकतो, ही संध्याकाळच्या सुमाराची दृश्य आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभेमध्ये राडा झालेला आहे. गयातल्या सभेमध्ये खुर्च्यांची तुफान फेकाफेक झालेली. मोदींची सभा सुरू असतानाच हा गोंधळ झाला. भाजपचे कार्यकर्ते एकमेकांमध्ये भिडले, भाजपचे कार्यकर्ते एकमेकांमध्ये राडा करायला लागले. भर सभेमध्ये मोदींची सभा सुरू असताना असा गोंधळ सुरू झाला. व्हिज्युअल्सच्या माध्यमातून बघतोय की काही कार्यकर्ते हे एकमेकांच्या अंगावर ज्या सभेच्या ठिकाणी लावण्यात आलेल्या खुर्च्या होत्या त्या उंचावत आहेत आणि या खुर्च्या फेकत आहेत. बिहारमधल्या गया इथली ही दृश्य आहेत. आज मोदींनी बिहारमध्ये आपल्या प्रचाराचा शुभारंभ केला. बिहारमध्ये जे ज्या ठिकाणी भाजप लढते त्या ठिकाणी पहिलं भाषण होतं बिहारमधलं मोदींचं आणि त्याच ठिकाणी प्रत्यक्ष सभा सुरू असताना गोंधळ झाला. लोकांनी अर्थात कार्यकर्त्यांनी, भाजपच्या कार्यकर्त्यांनी एकमेकांवर खुर्च्या फेकल्या. बिहारमधल्या गयामध्ये मोदींच्या सभेत तुफान राडा झालेला पाहायला मिळाला. व्हिज्युअलच्या माध्यमातून आपण बघू शकतो, पंतप्रधान नरेंद्र मोदींची पहिली वहिली सभा होती लोकसभा निवडणुकांसाठीची बिहारमध्ये आणि याच बिजा बिहारमधल्या प्रचाराच्या शुभारंभाच्या वेळी भाजप कार्यकर्ते एकमेकांमध्ये भिडले. उपस्थित जिथे जे कार्यकर्ते होते या ठिकाणी सभेसाठी ज्या खुर्च्या लावण्यात आलेल्या होत्या, मांडण्यात आलेल्या होत्या, त्या खुर्च्यांनी कार्यकर्ते एकमेकांसोबत भांडू लागले. त्या खुर्च्या एकमेकांवर फेकायला लागू लागले. व्हिज्युअलच्या माध्यमातून आपण बघू शकतो, लाल रंगाच्या या खुर्च्या आहेत आणि या खुर्च्या पहिल्यांदा हवेत उचलून त्याच्यानंतर एकमेकांना धमकी देत होते आणि नंतर या खुर्च्या एकमेकांच्या अंगावर कार्यकर्ते फेकायला लागले.